नाशकात प्रथमच सुप्रसिद्ध फॅशन डिझायनर प्राजक्ता अमित देसाई यांच्या बोज अँड बटनच्या वतीनं भव्य इंडियाज बिगेस्ट डान्स कॉम्पिटिशन दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. दादासाहेब गायकवाड सभागृह, भाभानगर, मुंबई नाका, नाशिक येथे हे संपन्न झालंय. या डान्स कॉम्पिटिशनसाठी महाराष्ट्रासह राज्यभरातून डान्समधील स्पर्धकांनी सहभाग घेतलाय. यामध्ये सोलो डान्स, ग्रुप डान्स सह भारतीय संस्कृतीमधील स्पर्धकांच्या विविध प्रकार
गडवाट मारी मजल मागू कशी, मनातला सारा माझा सांगू कशी, याल का हो राया एक शान बनारसी.
बरं, मी सर्वात प्रथम प्राजक्ता देसाई मॅडम यांचं मनापासून आभार मानते. मला त्यांनी इथं बोलवलं, जो मान सन्मान दिला, मी खरंच तुमचं मनापासून आभार आहे. आणि अ, सोनी पैठणी आणि सोनी गिफ्ट, मी यांचंही मनापासून आभार मानते. मला इथं बोलवलं, जो मान सन्मान दिला आणि मी तुम्हा लोकांना भेटले म्हणून आणि तुमचा डान्स पाहायला मला मिळाला, मला माझे जुने दिवस आठवले, मला खरंच खूप छान वाटलं. आणि अश्मिक सर, मी अश्मिक सरांचं मनापासून आभार मानते. त्यांनीही मला इथं बोलवलंय, मान सन्मान दिलाय. मी ह्या तिघांचंही मनापासून आभार मानते.
याप्रसंगी स्पर्धकांचे पर्यवेक्षक बालगंधर्व पारितोषिक दोन हजार तेवीस विजेता महाराष्ट्र लावणी सम्राट अश्मिक कामटे, तसेच बॉलिवूड चित्रपटमधील सुप्रसिद्ध कोरिओग्राफर वैभव घुगे, तसेच डान्स इंडिया डान्स सीझन सिक्सच्या सेमीफायनलिस्ट दीपक कुलसरे आणि फिल्म इंडस्ट्रीमधील चित्रपटांच्या स्क्रिप्ट रायटर डायरेक्टर श्रद्धा राजे भोसले यांनी उत्कृष्ट डान्स करणाऱ्या स्पर्धकांची निवड करण्यात आली आहे. या डान्स कॉम्पिटिशनच्या शोसाठी प्रमुख पाहुणे म्हणून टीव्ही सिरियल मालिका रात्रीस खेळ चाले अण्णा नाईक अर्थात माधव अभ्यंकर आणि महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील, डॉक्टर अमित देसाई यांच्यासह किन्नर आखाड्याचे श्री महंत नंदगिरी ऋषिकेशजी महाराज हे उपस्थित होते. सर्व मान्यवर उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाच्या आयोजिका प्राजक्ता देसाई यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना उपस्थितांनी शुभेच्छा देत या उपक्रमालाही शुभेच्छा दिल्या.
चांगला कार्यक्रम आहे आणि मुळामध्ये अ, अ, नृत्य किंवा संगीत या ज्या कला आहेत ना, ह्याला या कलांना प्रोत्साहन द्यायचं असेल ना, तर कुणीतरी त्याची एक जबाबदारी घ्यायला लागते. आता जर मी आता काही अ, विशिष्ट डान्स बघितले, याच्यामध्ये अतिशय लहान लहान मुलं आहेत, पण त्यांच्यात जे काही टॅलेंट भरलेलं आहे ना, तर ते टॅलेंट लोकांपुढे कसं येणार, तर ते स्पर्धांमधनं येतं. म्हणजे आमची सुद्धा जडणघडण जी आहे अभिनय करण्याची, ही स्पर्धांमधनंच झालेली आहे. आणि त्या स्पर्धेतनं भाग घेत घेत नंतर हळूहळू व्यावसायिक अ, ठिकाणी आम्ही आलो. तर हे अतिशय स्तुत्य अ, उपक्रम आहे. आणि अतिशय अजून एक चांगली गोष्ट त्यांनी अशी केली की गौतमीताईंसारख्यांना ते इथं परत बोलवले, कारण इन्स्पायरिंग आहेत त्या. म्हणजे चार अ, म- मुलांना असं वाटत असेल ना की आपल्याला डान्स करायचा आहे, पण कसं हे करायचं, तर ते इन्स्पायरिंग असतं की हे बघा ह्या इतकं छान करतात. त्यामुळे त्या गोष्टी ज्या आहेत ना, त्या अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी इथं आणलेल्या आहेत अ, प्राजक्ताताईंनी, आणि याचा फायदा नक्कीच होईल. आणि दरवर्षी तुम्ही हे करा. मगाशी मी अ, अजून कोणाला तरी ब- मला वाटतं ओंकारला बोललो की म- नृत्याबरोबर आता गाण्याचं पण करा, कारण खूप भरलं आहे टॅलेंट आपल्याकडे, कमी नाही टॅलेंटची. अतिशय चांगली चांगली हुशार मुलं आहेत, त्यांना आपण पुढं आणलं पाहिजे आणि त्यासाठीच आम्ही इथं आलो होतो.
दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्यांदा नाशिकमध्ये येते. तर खरं तर सर्वात प्रथम मी प्राजक्ता देसाई मॅडमांचं खरंच मनापासून आभार मानते. मला त्यांनी कार्यक्रमाला बोलवलं आणि ही डान्स स्पर्धा आहे आणि डान्स मला खूप डान्समध्ये आवड आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. डान्स म्हणजे मला आवडतोच नेहमी. तर आज डान्स स्पर्धा आहे आणि मी तिथं आली आहे म्हणून मला खूप छान वाटतंय. आणि सोनी पैठणी, सोनी गिफ्टचं पण मी मनापासून आभार मानते, प्राजक्ताताईंचं मनापासून आभार मानते मला इथं बोलवल्याबद्दल. नाशिकमध्ये शो झालेत आणि मला भरभरून प्रेम मिळ मिळालं प्रेक्षक वर्गांचं, महिला वर्गांचं मिळालं. तसं मला सर्व महाराष्ट्राचं प्रेम कायम मिळत असतं, पण नाशिककरांचंही मला प्रेम मिळालं म्हणून मी त्यांचं सर्व नाशिककरांचं मनापासून आभार मानते. नाही नाही, आमचा पहिलाच कार्यक्रम आहे आणि आमची पहिलीच भेट आहे, पण खूप छान आहे.
आणि यापुढे आमचे कार्यक्रम सोबत होत राहतील अशी आम्ही अपेक्षा करतो.
नक्की नक्की <laughs> नक्की. बड्डे पण आहे प्राजक्ताताई, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि
आणि प्राजक्ता मॅडम, म्हणजे प्राजक्ता ऑफकोर्स मगाशी बोलली मी, I am a proud husband, but however Prajakta जी मेहनत घेते आणि नाशिकमध्ये एका स्टेजच्या खाली एवढे लोकांना एकत्र करणं is not a small task and hopefully यापुढे भरपूर शोज होतील नाशिकमध्ये पण, plus we are aiming for international in few days.
या संपूर्ण डान्स
आणि आपले Ashmik sir, all credit goes to Ashmik sir and Gautami ma'am.
Thank you, thank you.
Madam, डान्सचे स्पर्धक कसे मिळाले आपल्याला? इथले डान्स जे करतात ते ते स्पर्धक कसे वाटले?
आपल्याकडे आता या डान्स कॉम्पिटिशनमध्ये तो पूर्ण पूर्ण <coughs> देशातून कंटेस्टंट आले आहेत, फक्त राज्यातून नाही तर देशातून. आपल्याकडे बँगलोरचे कंटेस्टंट आहेत, आपल्याकडे झारखंड आहे, आपल्याकडे Agra आहे, आपल्याकडे प्रयागराज आहे, सग
Agra.
ओरिसाचं पण आहे ना?
ओडिसाचे पण कंटेस्टंट आहे. ऑल ओव्हर इंडियातून आपल्याकडे कंटेस्टंट आले आहेत.
मॅडम, मला काही प्राईज वगैरे काही असं काही आहे का सर्टिफिकेट?
पार्टिशन दाखल झालं.
येस, आपण ह्या सगळ्या कॉम्पिटिशनचं टोटल कॅश प्राईज देतो एक लाख दहा हजार रुपये. आपल्याकडे आता एकूण सत्तर पार्टिसिपंट होते ग्रँड फिनालेसाठी.
सीझन क्या काय?
आपण याचे ऑडिशन्स घेतलेत, ऑनलाईन ऑडिशन्स घेतलेत, ऑफलाईन नाशिकमध्ये ऑडिशन घेतले, आम्ही सेमीफिनाले केला आणि आता हा आमचा grand finale.
N C N news साठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.